हॅलो, नमस्कार सर.
हा, नमस्कार.
हो सर, आज 27 सप्टेंबर, तर आजचा अंदाज कसा राहील?
आज 27 सप्टेंबरला आज सुरुवातीला तुमचा अहिल्यानगर जिल्ह्याचा सांगतो.
हो.
म्हणजे आज 27 ते 27, 28, 29 जवळपास अहिल्यानगरकडे आजच दुपारच्याला पाऊस सुरुवात होईल तुम्हाला, जोराचा पडणार आहे.
हो. हं, हं.
तर तसं राज्यातनं कालपासूनच रात्रीपासूनच पाऊस सुरू झाला आपला विदर्भात, मराठवाड्यात.
हो, काही भागात चालू झाला.
सातारा, सांगलीकडे तर खूप पडला. आमच्या इकडे सुद्धा खूप चालूच आहे. 50 मिलीमीटर पर्यंत झाला आता सगळीकडे.
हो, हो.
आता तुमच्याकडे ते पाऊस येणार आज.
हं, हं.
मग पुणे जिल्हा, पुणे, सातारा, सांगली, मुंबई, नाशिक, अहिल्यानगर, संभाजीनगर, जळगाव, नंदुरबार, धुळे, जळगाव, नाशिक आज सुरुवात होणार चांगली जोराचा.
हं, हं. हो, हो.
आता सुरूच होईल समजा.
हां. हो, वातावरण चेंज झालेलं आहे. सर, बाकी भागांमध्ये पण होईल का आज पाऊस?
हा, सगळीकडे चालूच आहे आमची, सगळीकडे चालू सुरू आहे, फक्त तुमच्याकडे आला नव्हता.
हो, हो, आमच्याकडे.
बीड जिल्ह्यात देखील खूप चालूच आहे.
हो, तिकडे चालू आहे पाऊस.
हो,
हो.
2 तारखेपर्यंत आहे पाऊस सध्या.
हां, हां. 2 सप्टेंबर.
2 तारखेच्या नंतर, 2 ऑक्टोबर,
हं. हा, 2 ऑक्टोबर.
त्याच्यानंतर पावसाचा जोर ओसरणार आहे.
हं, हं.
मग त्यानंतर शेतकऱ्याला सोयाबीन काढायला, फवारण्या करायला चान्स आहे मग.
हो, 2 ऑक्टोबर पर्यंत हा पाऊस रेग्युलर राहणार आहे का सर?
हो,
दररोज?
दररोज. मला थोडी उघड देईन, लगेच दिवसा ऊन पडन, पुन्हा रात्रीच्या जोराचा पाऊस पडन.
हां, हां.
पण दररोज आहेच.
हो.
काही काही ठिकाणी जास्त पडन, कुठं कमी पडल, कुठं अति मुसळधार होईल, कुठं अतिवृष्टी देखील होईल.
हं. हो, बऱ्याच भागांमध्ये अतिवृष्टी पण झाली, त्यात वाढ होईल का अजून पण?
हो हो, आणखीन होणार.
हं, हं. शेतकऱ्यांना काय सल्ला द्याल?
शेतकऱ्याला सांगू इच्छितो की सध्या आणखीन 2 तारखेपर्यंत पावसाचं वातावरण आहेच ऑक्टोबर पर्यंत.
हो, हो.
नंतर 2च्या नंतर मग ज्यांचं सोयाबीन काढायला मग सुरुवात करायची, कारण की 2 नंतर लगेच ऊन पडेल, लक्षात येतंय. धुई येणार आहे 2 तारखेच्या नंतर, जाळे धुई येईल मग लगेच.
हो. हो, हो. हो.
जाळे धुई आली की 12 दिवसाला कंप्लीट पाऊस निघून जाते.
हो, हो. म्हणजे 2 ऑक्टोबर पासून पाऊस कंपल्सरी उघडणार आहे तर संपूर्ण महाराष्ट्रात?
हा, कमी होणार. हो.
कमी होईल. आणि शेतकऱ्यांना पण त्यांची कामं करण्यास तोपर्यंत शेतीतले काम होणारच नाही तर.
हा, नाही होणार, तोपर्यंत होतच नाही, कारण की ना हे पाऊसच इतकं आहे की सारखा चालू राहणार काय जोराचा.
हो, हो. तर हा परतीचा पावसाचा शेवटचा टप्पा असेल का?
हो, शेवटचा टप्पा आहे आता.
हो, म्हणजे एकंदरीत परतीचा पाऊस संपेल तर.
आता सध्या सांगली, पलूस खूप पाऊस, रात्री खूप पाऊस चालू आणि आता आमच्या इकडे मराठवाड्यात देखील पाऊस चालू आहे, रात्रीपासून चालू आहे.
हो, हो. ठीक आहे सर, आता एकंदरीत आपल्या शेतकरी बांधवांना थोडक्यात कोणकोणत्या जिल्ह्यांमध्ये पाऊस जास्त राहील त्याबद्दल माहिती द्या.
तर बीड जिल्हा एक जास्त राहील, लातूर जिल्हा एक राहील, हिंगोली, आपलं धाराशिव जिल्हा, परभणी जिल्हा, त्याच्यानंतर अहिल्यानगर,
हं.
हो.
सातारा, सांगली, सोलापूर, कोल्हापूर, पुणे, इकडं नंदुरबार, धुळे, नाशिक, मुंबईकडे जास्त राहील.
हं. हं.
मुंबईकडे अतिवृष्टी होईल, पुण्याकडे देखील होईल.
हो, हो.
तुमच्या संगमनेरकर खूप पडणार आहे. म्हणजे आतापर्यंत समजा ना की शेवटचा इतका पाऊस असेल की तुमच्या संगमनेर तालुक्यातल्या लोकांनी, अहिल्यानगरच्या त्या पश्चिम भागातल्या लोकांनी एवढा पाहिलं नसेल, इतका शेवटचा पाऊस पडून जाईल.
हो, हो. म्हणजे कधीच एवढा पाऊस पाहिला नाही, एवढा पाऊस आत्ता पडणार आहे तर.
पडणार आहे हे याच्यात समजा शेवटच्या काही काही ठिकाणी इतका पडेल की एकशे जास्त होईल म्हणजे.
हो. हं, हं. शेतकरी बांधव. हो, ढगफुटीसारखा. हो, ठीक आहे सर. अतिवृष्टीच होईल तर.
हो.
सर, आता काही शेतकरी बांधव असं पण म्हणताय की बस झाला आता, कारण शेतकरी बांधव खूप, आपण जर पाहिलं या अगोदर पाऊस नव्हता तेव्हा सारखे विचारायचे पाऊस कधी पडणार, कधी पडणार. आता त्यांची पूर्णपणे जिरलेले आहे, कारण पावसाने खूपच त्यांचं नुकसान केलंय.
हा.
त्यामुळे त्यांचा असा प्रश्न आहे की परफेक्ट पाऊस कधी उघडणार, म्हणजे हो.
आता त्यांना म्हणा 7 आपलं 27, 28, 29 एकदम मुसळधार अतिवृष्टी होणार आहे.
हो, हो.
30 तारखेला मग पाऊस उघडणार. 30 पासून 10 तारखेपर्यंत पाऊस उघडेल.
हो, हो. 30 सप्टेंबर.
ते तितक्यामध्ये शेतकऱ्यांनी सोयाबीन काढून घ्या, कोणाचा मूग असला तर ते काढून घ्या.
हो, हो. सर, आता आपण जर पाहिलं तर तुम्ही म्हणताय की धुई जेव्हा पडेल म्हणजे 1 तारखेपासून धुई पडायला सुरुवात होईल, त्या धुईचा आपल्या सोयाबीनच्या पिकावरती काही फरक होईल का?
काही काही नाही फरक पडत. सोयाबीनला आता शेंगा लागलेल्या आहेत, निभलेल्या आहेत. सोयाबीन आता सगळ्यांची काढायला आली.
हो, आता काढायला.
मी आता ना जवळपास संपूर्ण महाराष्ट्र फिरलो सगळीकडे, आता परतली सोयाबीन.
हो, हो, काढायला.
आणि शेतकऱ्याला म्हणा की आता तुम्ही काय करा, 30 तारखेपासून चांगलं उघाड देणार आहे.
हं, हं.
30 पासून ते 10 तारखेपर्यंत सोयाबीन घ्या काढून.
हो, चालेल.
दुपारपर्यंत ऊन पडलं की तितक्यात काढायचं, झाकून घ्यायच्या, असं केल्याच्या नंतर तुमच्या पदरात पडेल.
हो, 30 सप्टेंबर ते 10 ऑक्टोबर पर्यंत.
हो,
हो, नक्कीच. सर, आपल्या शेतकरी बांधवांना खूप महत्त्वाची माहिती दिली, त्याबद्दल मनापासून धन्यवाद.
ठीक आहे.